आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे फायनली सिद्धू आणि भावना दोघंजणं फिरून घरी आलेले असतात. आता त्या दोघांना ओवाळून घरात घेण्यासाठी आई ताट घेऊन दारात उभीच असते. आता दोघं आल्याबरोबर त्या दोघांचं औक्षण करून ती त्यांना आतमध्ये घेत असते. अधिराज त्यांचं सामान वगैरे आतमध्ये घेऊन येतो. त्याबरोबर आता आई विचारत असते सिद्धूला आणि भावनाला, काय रे कसा झाला तुमचा प्रवास, उत्तम झालात ना, फिरून आलात, बरं वाटतंय ना? त्यावर सिद्धू सांगत असतो, हो आई मला तर खूप बरं वाटतंय, आम्ही दोघांनीही खूप एन्जॉय केलं, खूप छान मस्त मजा केली, फिरून आलोय सगळं. त्याबरोबर आता भावनासुद्धा सांगत असते, हो खरंच. तर आता लगेचच अधिराज विचारतो, काय रे तुला बरं वाटतंय ना, तू एन्जॉय केलंयस ना सिद्धू, भावना तू सुद्धा ना? त्याबरोबर सिद्धू आणि भावना होकारार्थी मान हलवतात. तर आता पुढे भावना सांगत असते, खरं सांगायचं झालं तर मी या अगोदर कधी समुद्र पाहिला नव्हता, मी पहिल्यांदाच सिद्धराजमुळे समुद्र पाहिला, त्यांनी फिरायला नेलं म्हणून समुद्र पाहिला, ते सुद्धा इतक्या जवळून. त्याबरोबर लगेचच आजी म्हणायला लागते, समुद्र पाहण्यासाठी सुद्धा तुमच्याकडे पैसे नाही. नाही पैसे असावे लागतात, त्याच्यावर पाह पाहता येतं ना, तेव्हा फिरायला जावं लागतं, पण फिरायला जायला मुळात पैसे असावे लागतात. आता सतत आजी पैसे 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 हे एकच वाक्य बोलत असते आणि भावनाला वाईट वाटेल असा प्रयत्न करत असते. भावनाला आता राग येत असतो आजीचा, पण आता सिद्धू हा भावना काही बोलायच्या आत बोलतो, आजी अगं जर आधीच त्या फिरून आल्या असत्या तर आज त्यांना पहिल्यांदा फिरायला घेऊन जाण्याचं क्रेडिट मिळालं नसतं ना मला. त्याबरोबर आजी म्हणते, पुरे झालं, तू तर बायकोच्या ताटाखालचं मांजरच झालायस, जरा आता दिवाळीच्या तयारीला लागा, सणसुद्धा आहे घरामध्ये. त्याबरोबर लगेचच आता रेणुका सांगत असते, आई बऱ्यापैकी दिवाळीची सगळी तयारी होत आलेली आहे, जी काही थोडीफार कामं बाकी आहेत ती करून घेऊ आम्ही, तुम्ही काही काळजी करू नका. आणि सिद्धू भावना तुम्ही दोघं जण जा आणि जरा आता आराम करा, नाही म्हणजे संध्याकाळी लक्ष्मीपूजन आहे आपल्या घरात, मग सगळं काम करावं लागेल आणि मग आराम करायला वेळ नाही मिळणार, गडबड होऊन जाईल सगळी. त्याबरोबर आता सिद्धू आणि भावना हे दोघं जण तिकडनं खोलीमध्ये आराम करण्यासाठी चाललेले असतात. तर इथे वीणा वहिनी ही आजीबरोबर बोलत असते. ती आजीला सांगत असते, आजी आज सासूबाई आणि बाबा घरी येणार आहेत परत, आता एकदा का ते आले ना की खरोखर खूप बरं वाटून जाईल हो घरामध्ये, नाहीतर काय घर नुसतं खायला येत होतं, आई घरात नव्हत्या तर, आता कसं बरं वाटेल, तुम्हालाही बरं वाटेल, मलाही बरं वाटेल. इतक्यात दरवाजा ठोठावण्याचा आवाज येतो. त्याबरोबर वीणा वहिनी म्हणते, आले वाटतं, मी आलेच, असं म्हणत ती जाऊन पटकन दरवाजा उघडते. आता समोर श्रीनिवास आणि लक्ष्मीला बघून तिला खूप आनंद होतो. त्या दोघांनाही आता ती घट्ट मिठी मारते आणि म्हणत असते, खरंच तुम्ही दोघं जण नव्हतात तर मी खूप मिस केलंय तुम्हाला, तीन दिवस तुम्ही नव्हतात, किती आठवण आली आहे मला तुमची, मी काय सांगू. त्याबरोबर आता लगेचच श्रीनिवास म्हणतो, अगं दारातच बोलत थांबणार आहेस की आत जायचं? मग आता लगेचच या ना या आतमध्ये या असं म्हणत ती त्या दोघांनाही आतमध्ये घेऊन येते. आता लक्ष्मी आल्यावर तिच्या सासूला सांगत असते, प्रवास चांगला झाला, जयंतरावांनी खूप काळजी घेतली आमची, आपल्या दोन्ही नात मुलींना खूप चांगली घरं मिळाली, तुमच्या दोन्ही नाती अगदी सुखात आहेत, म्हणजे सिद्धूचं आणि भावनाचंही सध्या चांगलं सुरू आहे आणि जयंतराव आणि जानूचं सुद्धा खूप छान सुरळीत सुरू आहे. त्यावर आता श्रीनिवास सुद्धा आईला म्हणत असतो, आई अगं आता तू सुद्धा अशीच लवकर बरी होऊन जा बरं, एकदा का तू बरी झालीस ना की मग कसं घरातलं वातावरण पुन्हा अगदी पूर्वीसारखं मजेशीर होऊन जाईल. त्याबरोबर त्या ठिकाणी वीणा वहिनी त्या दोघांसाठी पाणी घेऊन येते. त्या दोघांनाही पाणी देत ती विचारते, तुमचा दोघांचा प्रवास कसा झाला, सगळं काही कसं आहे? त्याबरोबर आता ती सांगत असतात दोघंही की आमचा प्रवास उत्तम झाला, आम्ही छान व्यवस्थित आलोय. त्याबरोबर वीणा वहिनी म्हणत असते, आई यावेळेस तुम्ही नव्हतात पण पहिल्यांदा मी एकटीने फराळ बनवलाय, एकदा तुम्ही चव करून बघा सगळं. त्याबरोबर लगेचच लक्ष्मी म्हणते, चल जाऊन बघू. त्यावर वीणा वहिनी म्हणते, अहो आई लगेच कुठे, आत्ता कुठे तुम्ही आलाय प्रवासातनं दमून, ठीक आहे निवांत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा नंतरनं चव करून बघितली तरी काही हरकत नाही, सावकाश करा. त्याबरोबर आता आई म्हणत असते, नाही गं बाई मी दमलेली वगैरे नाही, आता मला कामं करू द्या नाहीतर मी विसरेन घरातली कामं काय आहेत ती. त्याबरोबर आता सिद्धू आणि भावना त्यांच्या खोलीजवळ आलेले असतात. सिद्धू भावनाला म्हणत असतो, भावना मॅडम मागे वळा. त्याबरोबर भावना म्हणते, आतमध्ये जायचं आहे ना? सिद्धू म्हणतो, वळा तर खरं, सरप्राईज आहे. भावना म्हणते, अहो किती सरप्राईज? त्यावर सिद्धू सांगत असतो, अहो खूप सरप्राईज द्यायचं आहे तो तुम्हाला, त्यातलंच हे एक, तुम्ही डोळे मिटा आणि मागे वळा. त्यावर भावना मागे वळते. आता सिद्धूने मागे मस्त एक मातीची फ्रेम आणून ठेवलेली असते, त्यामध्ये पूर्ण माती भरलेली असते. आता भावनाला तो म्हणतो मागे वळा. भावना मागे वळते. आता तिला तर मागे काहीच दिसत नाही, ती विचारते काय आहे? त्यावर सिद्धू सांगतो, खाली बघा. भावना खाली आता ती फ्रेम बघते. सिद्धू सांगतो, आता आपण दोघं मिळून आपल्या खोलीत जाऊया. ॲक्च्युली आपण पहिल्यांदा एकत्र आनंदाने गृहप्रवेश केला असता. खरं तर मला मेन डोरवरच करायचा होता, पण तिथे आजीने पुन्हा काहीतरी टोमणे मारले असते आणि उगाच चांगल्या वेळाची खराबी झाली असती. ते तसं होऊ नये म्हणून मग मी गृहप्रवेश टाळला आणि आपण खोलीत एकत्र जाऊ असा विचार केला. त्याबरोबर भावना म्हणते, चांगली कल्पना आहे. आणि मग आता सिद्धू आणि भावना दोघंजणं त्यांचं एक एक पाऊल त्या मातीमध्ये टाकतात आणि त्याच्यानंतर आतमध्ये येतात. सिद्धू भावनाला सांगत असतो, आता ही आपली आठवण आयुष्यभर आपल्याबरोबर राहील, आपण एकत्र आनंदाने ही पावलं उमटवली आहेत. त्याबरोबर आता भावनासुद्धा होकार देते. आता नंतर दोघंही एका एका पायावर उभे राहिलेले असतात. सिद्धू म्हणत असतो, बघितलं हा माझा कारभार असा, आता जर तुम्ही हे केलं असतं सरप्राईज प्लॅन तर तुम्ही बरोबर नॅपकिनसुद्धा ठेवलं असतं बाजूला, पण मी बघा मी ठेवलं. त्याबरोबर भावना म्हणते, काही हरकत नाही सिद्धिराज, मी घेऊन येते. आणि मग भावना आता जात असते तर सिद्धू सांगतो, अहो असू द्या मी घेऊन येतो. आता सिद्धूसुद्धा लंगडी खेळत खेळत जातो, कपाटातनं नॅपकिन घेऊन येतो आणि स्वतःच्या हाताने भावनाच्या पायाची ती माती तो पुसून काढतो. भावना म्हणत असते, अहो असू द्या मी करेल. त्यावर सिद्धू सांगतो, अहो असू द्या ठीक आहे, नवऱ्याने केलं तर कुठे बिघडतं. त्यानंतर भावनासुद्धा सिद्धूचा पाय स्वतः हाताने पुसून देते आणि सिद्धूला सांगते, बायकोने पण केलं पाहिजे तिचं कर्तव्य. आता दोघं जण ती फ्रेम बघत असतात आणि म्हणत असतात, चला आपली ही आठवण आपल्याला आयुष्यभर पुरेल, लक्षात राहील ना ही आठवण. त्याबरोबर सिद्धू हा म्हणत असतो, आपण ना ही चांगल्या ठिकाणी ठेवू, म्हणजे कसं व्यवस्थित राहायला पाहिजे ना. त्यावर भावना सांगते, हो मला सुद्धा तुमचं म्हणणं पटतंय. त्याबरोबर आता आता हे सगळं काही रेणुका बघत असते. रेणुकाला वाटत असतं की चला म्हणजे यांच्या हनीमूनला जाण्याचा काहीतरी फायदा झाला, यांच्यामध्ये सगळं काही सुधारलं. पूर्वी नुसतं एकमेकाकडे भांडून बघायचे, एकमेकाबरोबर सतत सतत वाद घालायचे, पण आता दोघंही जण सुधारतायत, चांगली गोष्ट आहे. त्याबरोबर इकडे सिद्धू आणि भावना ती फ्रेम कुठे ठेवायची याच्यावरती बोलत असतात. आता सिद्धू आणि भावना ठरवतात, फायनली एक जागा फिक्स होते त्या फ्रेमला ठेवण्यासाठी. त्याबरोबर आता भावना ही सांगत असते, खरंच मला खूप बरं वाटतंय, नाही म्हणजे सगळं अगदी बदलून गेलं, सगळं उत्तम झालं नाही. त्यावर सिद्धू म्हणत असतो, हो ना, अगदी मला सुद्धा तसंच वाटतंय. त्यानंतर आता भावना ही सिद्धूला म्हणत असते, बरं चला आता संध्याकाळी पूजा आहे, जरा आपण पण पटपट आवरून घेऊया. सिद्धू मस्करीच्या मूडमध्ये असतो, तो मस्करी करत असतो. तर इथे आता दरवाजावरती पोस्टमॅन येतो आणि तो सांगत असतो की सिद्धिराज गाडे पाटलांसाठी एक लेटर आहे. त्याबरोबर आई विचारते, कसलं लेटर आहे, त्याला कसलं लेटर आलंय. त्याबरोबर आता लगेचच ते सांगत असतात, त्यांची एक पॉलिसी होती ती मॅच्युअर झाली, तर बँकेचं लेटर आहे हे बहुधा. त्याबरोबर आता यासाठी त्यांचं आधार कार्ड व्हेरीफाय करावं लागेल, नाही रक्कम जरा जास्त आहे त्यामुळे असं ते सांगतात. त्याबरोबर आता आई आतमध्ये सिद्धूकडे येते. आता सिद्धूला ती विचारते, सिद्धू अरे तू ते पैसे गुंतवले होतेस ना, ते मिळाले, तर त्याचं आधार कार्ड तुझं लागेल ते पैसे जे आले ते रिसीव्ह करण्यासाठी. त्यावर सिद्धू म्हणतो, अगं मी कुठले पैसे टाकले होते. आई म्हणते, बघ भावना, याचा ना सगळा हा असा कारभार असतो, याच्या लक्षात म्हणून काही राहत नाही, आता तूच लक्ष ठेव बाई याच्यावर. अगं सात वर्षांपूर्वी याने इन्व्हेस्टमेंट केली होती आणि अजून याच्या लक्षात नाही आहे. त्यावर आता तो म्हणतो, अरे हां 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 ती पॉलिसी मॅच्युअर झाली माझी, अगं आई लक्षात नाही राहिलं. त्यावर आई म्हणते, अरे तेच तर राहिलं पाहिजे ना सिद्धू. बरं आता चला मी चहावरती पाठवू खोलीत तुमचा की तुम्ही दोघं खाली याल. भावना म्हणते, येतो आम्ही खाली आई. त्याबरोबर आता लगेचच ती तिकडनं निघते आणि आता आईला खरोखर खूप बरं वाटत असतं की चला बाबा सगळं चांगलं घडतंय आपल्या मुलाच्या आयुष्यात. आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या मुलाला छान धनलाभसुद्धा झालेला आहे. तर आता सिद्धूसुद्धा म्हणत असतो, वा मस्त, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मला धनलाभ झाला. तर आई सांगत असते, मग माझ्या सुनेचा पायगुण आहे. तर आता दुसरीकडे विश्वाच्या मैत्रिणीने विश्वासाठी आणि स्वतःसाठी छान खरेदी केलेली असते आणि ती आता विश्वाच्या आईला सांगत असते, काकू हे बघा, हे मी विश्वासाठी घेतलंय आणि माझ्यासाठी.
मी ना यावेळेस त्याला म्हटलंय आपण ट्विनिंग करूया म्हणून. तो नको म्हणतच होता कशाला म्हणून हे सगळं, तर त्याला मीच सांगितलं गेल्या वेळेस रडवलंस ना बाबा मला, जर सॉरी एक्सेप्ट करावं अशी इच्छा असेल तर यावेळेस ट्विनिंग करावं लागेल. त्याबरोबर आता ती विचारते, अगं पण हे ट्विनिंग म्हणजे काय? त्यावर आता ती सांगत असते, अहो काकू ट्विनिंग म्हणजे ना नवरा आणि बायको कसे सेम कपडे घालतात तसंच आम्ही सुद्धा सेम कपडे घालणार आहोत. त्याबरोबर आता ती म्हणते, हां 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 असं होय, उत्तम उत्तम घाला. त्यावर आता लगेचच ती मुलगी त्याच्या आईला म्हणते, काकू तुम्ही सुद्धा करताय का काकांबरोबर ट्विनिंग? त्याबरोबर लगेचच ती म्हणते, चल गं आम्ही कुठे आता हे सगळं करायचं. त्यावर ती विचारते, बरं मला सांगा तो आहे कुठे? त्यावर आई म्हणते, अरे विश्वा कुठे गेलाय ते मला सुद्धा माहीत नाहीये, या मुलाचं ना हे काही कळतच नाही, सांगूनच जात नाही कुठे जाताना. त्याबरोबर त्याची मैत्रीण म्हणते, बरं जाऊ द्या, चिडू नका तुम्ही, येईल तो घरी. आणि तसंही लक्ष्मीपूजन आहे संध्याकाळी, जाऊन जाऊन जाणार कुठे, लक्ष्मीपूजन करायला तर घरामध्ये यावंच लागेल ना. त्याबरोबर आई म्हणते, हो ग हो, हे तुझं अगदी बरोबर आहे, येईल संध्याकाळपर्यंत तरी. तर आता इथे विश्वा हा आलेला असतो जानूच्या घरी आणि जानूच्या घरी आल्याच्या नंतर आता तो बघतो तर काय, जानूच्या घराचं दार नेहमीप्रमाणे बंद. आता विश्वा विचार करतो, अरे जानूचं दार तर बंद आहे, काय करू, जाऊ. आणि तो आता पासवर्ड टाकायला हात उचलतो, परत म्हणतो नाही नाही नको नको नको, जर मी इथे येऊन गेलोय हे त्या जयंतला कळलं तर तो पुन्हा स्वतःचा सगळा राग जानूवर काढेल, त्याचं फ्रस्ट्रेशन जानूवर निघेल, तिला त्रास होईल, नाही नाही नको. आणि त्याशिवाय जयंतला काय वाटेल मी इथे आल्याचं? अरे त्याला काही पण वाटू दे, मला जानूशी घेणं देणं आहे, मला जानू व्यवस्थित आहे की नाही हे बघायचं आहे. एकतर आधीच ती कॉलेजला येण्याचं सुद्धा बंद झाली, नक्की ती ठीक आहे की नाही मला फक्त याचं कन्फर्मेशन हवं आहे. नाही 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 नको नको नको, असं कसं त्याला काही वाटलेलं चालेल, तो शेवटी जानूचा नवरा आहे, त्याला काही वाटलेलं नाही चालणार आहे. आता तो विचार करत असतो की मी काय करू. तर आता तोपर्यंत आधिराज आणि संपतराव दोघंजणं बोलत असतात. संपतराव म्हणत असतात, खरं तर आईला ना गरजच नव्हती सिद्धूला तो गुन्हेगार सापडला ते सांगायचं आणि इकडे बोलवून घेण्याची. अधिराज म्हणत असतो, हो ना पप्पा, मला सुद्धा हेच वाटतंय की सिद्धूने या सर्व गोष्टींपासून लांब राहावं. त्यावर आता संपतराव सांगत असतात, अरे फक्त लांब नाही कोसो लांब, पण आता तो इथे आलाय म्हटल्यावर तो बोलणार की मला त्याला भेटायचं आहे, त्याने का केलं हे सगळं विचारायचं आहे वगैरे, त्याला सोडवायचं आहे किंवा काहीतरी करायचंच आहे त्याच्याबद्दल. त्यावर अधिराज म्हणतो, मला काय वाटतं पप्पा, तुम्ही सिद्धूला वकील मिळवून द्या त्याच्यासाठी. त्याबरोबर आता पप्पा म्हणतात, तू सकाळी मुलांना नाश्त्याऐवजी स्वतःचं डोकं खायला घातलं होतं का रे? त्याबरोबर अधिराज म्हणतो, नाही हो पप्पा, अहो पण जर सिद्धूला वकील आपण मिळवून दिला तर पहिली गोष्ट सिद्धू आपलं ऐकायला लागेल, सिद्धूला आपण त्याच्या बाजूने आहोत असं वाटेल. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, वकील आपला असल्यामुळे आपण वकिलाला जे सांगू वकील ते करेल, केसवरती सुद्धा आपला कंट्रोल असेल, कळतंय का तुम्हाला? त्यावर पप्पा म्हणतात, नाही नाही नाही, तू मुलांना तुझं डोकं खायला घातलं नव्हतंस, तू त्यांना ब्रेकफास्टच खाऊ दिला होतास. वा उत्तम उत्तम अधिराज, आज पहिल्यांदा तू जे बोलतोयस ना ते मला पटलंय. मग ठरलं, सिद्धूला या केससाठी वकील मी मिळवून देणार आणि त्याबरोबर लगेचच अधिराज म्हणतो, पण पप्पा सिद्धूला मात्र याच्यावर डाऊट येता कामा नये, याची खबरदारी आणि काळजी आपल्याला घ्यावी लागेल, तेव्हाच सिद्धू आपल्या ताब्यात येईल आणि आपलं ऐकायला लागेल. त्याबरोबर संपतराव त्याला सांगतात, त्याची काळजी तू करू नकोस, मी आहे ना, मी बरोबर सिद्धूला सगळं आपलं ऐकेल तो अशा पद्धतीने समजावून सांगेल. त्याबरोबर अधिराज म्हणतो, पप्पा जर असं झालं ना तर मग आपलं काम सोपंच झालं. त्याबरोबर आता पुढे संपतराव म्हणत असतात, पण आईने उगाचच्या उगाच सिद्धूला बोलवून घ्यायलाच नको होतं, मला तर वाटत होतं आणखीन थोडे दिवस त्याने हनीमूनवरून परत येऊच नाही, तोपर्यंत इथली सगळी केस आपण निकालात काढली असती. अधिराज म्हणतो, जाऊ देव पप्पा, जे झालं ते झालं, पण आता जे घडून गेलंय ना आपल्याला ते निस्तरायचंय. त्याबरोबर पप्पा सांगत असतात की तू काळजी करू नकोस, आपण मिळून दोघं जण या सगळ्यातून मार्ग काढू. त्याबरोबर आता इथे जानू, जयंत, त्याचबरोबर भावना, सिद्धू, आरती, व्यंकी या सगळ्यांनाच दिवाळीनिमित्त घरी बोलवायचं, त्यांचे मानपान करायचे अशी सगळी तयारी लक्ष्मी करत असते आणि वीणा वहिनीसुद्धा. लक्ष्मी म्हणत असते, आपण एक काम करू, आपण जानू, जयंत, सिद्धू, भावना यांना ना मस्त भांड्यांचे सेट गिफ्ट करू. नाही खरं तर म्हणजे त्यांना चांदीची भांडी द्यायला हवी होती आपण, पण आपल्या ते एवढी ऐपत नाही आहे सध्या की आपण चांदीची भांडी घेऊ, आपण त्यांना काचेचे सेट गिफ्ट करू. त्याबरोबर आता संतोषला आठवत असतं, बाबांनी त्याला सांगितलेलं असतं की एक शब्दसुद्धा तोंडातून काढायचा नाही, एक चकार शब्द जर पुन्हा तोंड उघडलंस ना तर. त्याबरोबर आई म्हणाली होती, गाठ बाबांजवळ आहे, यावेळेस तुला मी किंवा वीणा नाही तर बाबा अद्दल घडवतील आणि मग ते काय करतील हे आम्ही दोघी नाही सांगू शकत हा. त्याबरोबर आता इथे वीणा वहिनी ही संतोषकडे बघत असते, तिला कळत असतं संतोषला काहीतरी बोलायचं आहे, पण ती मुद्दामून आता म्हणायला लागते, आई मी काय म्हणते, व्यंकी भाऊजी आणि आरतीला सुद्धा तुम्ही फोन आत्ताच का नाही करून घेत? नाही म्हणजे बरं असेल ना, ते लोकंसुद्धा येतील, नंतर उगाच आपण विसरून गेलो तर. तर आता इथे संतोष हा मात्र मनातल्या मनात या सगळ्यांना शिव्या घालत असतो, राग व्यक्त करत असतो त्याचा. तर आता इथे आरतीच्या फोनवरती आईचा फोन आल्याबरोबर आरती विचार करते, बरं झालं आता आईना मी सांगून टाकते व्यंकी गावी गेल्याचं, म्हणजे मला बरं पडेल. आता ती म्हणते, हॅलो आई, आहो व्यंकी. त्याबरोबर आता आई म्हणते, तेच मी म्हणत होते, तू आणि व्यंकी तुम्ही दोघांनीही यंदा दिवाळीला घरी यायचं, कळलं ना? त्याबरोबर ती म्हणत असते, अहो आई पण. त्यावर ती सांगत असते, अगं थांब गं, तू आधी माझं पूर्ण ऐकून घे. अगं असं काय करशील, पण वगैरे काही नाही, यावेळेस सगळे येणार आहेत, जयंत, जानू, भावना, सिद्धू सगळे असतील, मग तुम्ही दोघांनी यायला नको का, छान मजा येईल, ये बरं. त्याबरोबर मग आता लगेचच इकडे आरती विचार करते, आई एवढ्या खुश आहेत, आता यांना कसं सांगू व्यंकी ऑलरेडी गावी गेलाय ते, जर सांगितलं तर यांना आणखीन वाईट वाटेल. मग ती म्हणते, हो हो आई, येऊ आम्ही गावी.
चालतंय. आणि मग आता ती फोन ठेवून देते. आता मात्र इथे आरती वहिनीला आणखीन जास्त टेन्शन येतं, काय करायचं ते तिला सुचत नसतं. त्याबरोबर इथे आता सिद्धू हा पप्पांना म्हणत असतो, मी काय करतो पप्पा, आता जाऊन एकदा त्याला भेटून येतो त्या गुन्हेगाराला, नाही म्हणजे मी आणि भावना मॅडम. त्याबरोबर आता पप्पा म्हणतात, अरे काय गरज आहे, ह्या अशा लोकांपासून जरा लांबच राहायचं, आणि तसंही पोलिसांनी अटक केली आहे ना त्याला, मग राहील तो तुरुंगात, त्याचं तुला काय करायचं आहे. त्यावर सिद्धू म्हणतो, अहो पप्पा तसं नाही हो, पण एकदा बघून घेतो ना नक्की कोण आहे हा, याने का केलं हे सगळं, हे जरा कळलं तर पाहिजे, चौकशी करायला हवी ना. त्याबरोबर अधिराज म्हणतो, अरे सिद्धू, पण जोवर तुला वकील मिळणार नाही ना तोवर तुला त्याला भेटता येणार नाही, आधी आपल्याला या केससाठी वकील लागेल. त्यावर लगेचच सिद्धू म्हणतो, मग ठीक आहे, मी आज वकील तरी बघतो कोणीतरी चांगला. त्यावर पप्पा म्हणतात, अरे तू कशाला काळजी करतोय सिद्धू, मी आहे ना, मी तुला उत्तम वकील शोधून देईन, पण आधी आपल्या घरातला हा दिवाळीचा सण आहे तो जाऊ दे, एवढा चांगला सण आहे, आपल्या घरातला सण समारंभ आपण कशा खराब करायचा, एकदाचं हे सगळं व्यवस्थित पार पडून जाऊ दे, एकदा की हा सण पूर्ण झाला की त्यानंतर मग त्या केसला कसं निकालात काढायचं ते आपण बघू, पण तोपर्यंत केसचा विषय घरामध्ये बंद काय. त्याबरोबर लगेचच आता सिद्धू म्हणतो, चालेल तुम्ही म्हणाल तसं. तर आता भावनासुद्धा ठीक आहे तुम्ही म्हणाल तसं काका असं म्हणते. तर आता अधिराज आणि पप्पा दोघंजणं एकमेकांकडे बघतात आणि खरं तर ते जरा खुश होतात, कारण शेवटी गोष्ट त्यांच्या मनाप्रमाणे घडलेली असते. तर इथे त्या दोघांना चहा वगैरे देऊन आता भावना ही आतमध्ये गेलेली असते किचनमध्ये. आता भावना ही किचनमध्ये गेल्यावर सिद्धूसुद्धा चहाचा कप ठेवण्यासाठी किचनमध्ये येतो. आता भावना ही शांतपणे किचनमध्ये उभी असते, ती जरा विचार करत असते. तर आता सिद्धू तिच्याकडे येतो आणि तिला म्हणत असतो, भावना मॅडम तुम्ही काही काळजी करू नका, आता पप्पांनी शब्द दिलाय ना आपल्याला, म्हणजे पप्पा नक्की त्यांचं काम पूर्ण करतील आणि तुम्ही टेन्शन तर बिलकुल घेऊ नका, पप्पा काही आजीसारखे नाही आहेत, ते जे बोलतात ते ते नक्की पूर्ण करून दाखवतात, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे. मला तर वाटतं त्यांनासुद्धा आता हळूहळू आपलं मत पटलंय आणि ते म्हणालेत ना की ते वकील मिळवून देतील म्हणून, तर मी तुम्हाला खात्री देऊन सांगू शकतो पप्पा वकील आपल्याला नक्की मिळवून देतील, फक्त तुम्ही आता या सर्व बाकीच्या गोष्टींचा विचार करू नका, तुम्ही छान आनंदात राहा. त्यावर आता भावना ही सिद्धूला म्हणत असते, हो आता तशीच आशा बाळगायला हवी की सगळं छान होईल, सगळं पूर्वीसारखं होईल, एकदा की सगळं पूर्वीसारखं होऊन गेलं ना की मग कसं बरं वाटेल हो. त्याबरोबर आता त्यांची ही सगळी चर्चा सुरू असते. तर दुसरीकडे आता जयंत हा सुटून आलेला असतो आणि आता तो जानूला शोधत असतो. तो जोरजोराने जानूच्या नावाने हाका मारत असतो, जानू जानू, पण जानू कुठे त्याला हाक मारणार असते, कारण जानू तर समुद्रात पडलेली असते. तर आता जयंत हा समुद्राला ओरडत असतो, तो समुद्राबरोबर भांडत असतो की तू माझ्या जानूला नेलंस, ती फक्त माझी होती, फक्त माझी आणि फक्त माझीच, तू तिला माझ्यापासून दूर केलंस, तू तिला माझ्यापासून लांब नेलंस, का केलंस असं, माझ्या जानूला माझ्यापासून दूर का नेलं, माझ्याकडे फक्त माझी जानू होती, फक्त माझी जानू. आणि मग तो शेवटी खाली बसतो आणि जोरात जानवीच्या नावाने ओरडतो, जानू. त्याबरोबर आता जयंत हा जोरजोरात अगदी ढसाढसा ढाय मोकळून रडत असतो, पण आता त्याचा उपयोग शेवटी काहीच होणार नसतो.
त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत धन्यवाद.